पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी न्यूयॉर्कमध्ये अमेरिकेतील आघाडीच्या तंत्रज्ञान कंपन्यांच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांसोबत घेतलेल्या गोलमेज बैठकीत उदयोन्मुख तंत्रज्ञान सहकार्याबाबत चर्चा केली. कृत्रिम बुद्धिमत्ता, क्वांटमवर तंत्रज्ञान, जैवतंत्रज्ञान, सेमीकंडक्टर तंत्रज्ञान यावर या चर्चेचा भर होता. लोकशाही मूल्य आणि तंत्रज्ञान एकत्र येणं ही मानव कल्याणाची हमी देतं असं सांगत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या बैठकीत बोलताना सांगितलं. भारत वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था असून भारतातील रालोआ सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील तिसरी मोठी अर्थव्यवस्था होणार. सर्वात मोठी लोकशाही वेगानं विकसित होत असेल तर जागतिक शांततेसाठी हे महत्त्वाचं ठरणार आहे असं सांगत भारतात असलेल्या अपार संधींचा गुंतवणूकदारांनी लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं. भारतात असलेलं धोरण स्थैर्य, नवोन्मेषावर, डेटा प्रशासनावर देण्यात येणारा भर, भारतात असलेली प्रतिभा, लोकशाही आणि बाजारपेठ हे गुंतवणूकदारांसाठी लाभदायक आहे असं ते म्हणाले.
Technician, engineers and R and D experts, उनका हम निर्माण करना चाहते हैं. उस प्रकार का हम इकोसिस्टम बना करके रिक्वायरमेंट अनुकूल स्किलिंग, उस दिशा में हम बल देने का प्रयास कर रहे हैं. सेमीकंडक्टर डिजाइन में तो बीस प्रतिशत हिस्सेदारी भारत की है और अब सरकार ने हर सेक्टर के लिए डिजाइन इन इंडिया की मुहिम शुरू की है और हाल में ही हमने हाई एंड रिसर्च को प्रमोट करने के लिए बारह बिलियन डॉलर का रिसर्च फंड भी बनाया है, क्योंकि हम इनोवेशन पर विशेष बल देना चाहते हैं. भारत में मजबूत I P R framework, जो आपने उल्लेख किया I P R K संबंध में, और टेक्नोलॉजी और इनोवेशन को संरक्षित करने की दिशा में भी हमारा उतना ही बल है.
या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी भारतासोबत गुंतवणूक आणि सहकार्य करण्याबाबत मोठं स्वारस्य दाखवलं. जागतिक तंत्रज्ञान केंद्र म्हणून भारताची नाविन्यपूर्ण धोरणं आणि समृद्ध होत असलेल्या बाजारपेठेच्या संधींची या उद्योजकांनी प्रशंसा केली. स्टार्टअपमध्ये गुंतवणूक करणं ही भारतातील नवं तंत्रज्ञान शोधण्याची आणि विकसित करण्याची एक संधी असेल याबाबत या उद्योजकांमध्ये सहमती झाली. होलटेक इंटरनॅशनलचे डॉक्टर कृष्ण सिंग यांनी देखील मोदी यांची भेट घेतली आणि भारतात उत्पादनाचा विस्तार करण्याच्या होलटेकच्या योजनेबद्दल आणि अणुऊर्जा क्षेत्रातील सहकार्याला चालना देण्याच्या क्षमतेवर चर्चा केली. दरम्यान काल पंतप्रधान मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांच्या उपस्थितीत भारत अमेरिकेदरम्यान ऐतिहासिक सेमीकंडक्टर निर्माण प्रकल्पासंदर्भात करार करण्यात आला. नवीन सेमीकंडक्टर निर्माण प्रकल्प दूरसंचार, लष्करी आयुध आणि हरित ऊर्जा निर्मितीसाठी पूरक ठरणार असून या प्रकल्पामुळे भारत चिप निर्मिती करणारा देश ठरेल असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं म्हटलं आहे.